स्ट्राईकला कोण आहे मित्र? मंगेश घेतला.
आणि फायनल मॅचला सुरुवात होताना या ठिकाणी मात्र पहिला बॉल फायनलचा DKM TROPHY दोन हजार पंचवीस या ठिकाणी मात्र खेळला जातो हा सामना. अंतिमचा सामना, चार ओव्हरची मॅच आणि या चार ओव्हरच्या मॅच मध्ये पुन्हा एकदा तोच हंग, तोच थरार आजही अनुभवायला मिळेल आपल्याला आपल्या स्क्रीनवरती. हे सर्व व्ही आय पी डाईस आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा पुन्हा एकदा स्विंग आणि मिस आणि बॅटची एज, विकेट मिळाली आहे. पहिली सफलता, पहिला धक्का बॅटिंग करत असताना लागलाय पार्लेवाडी या टीमला. सुपर बॉलचा इशारा येतोय पंच दत्ता मेहर सर यांच्याकडून आम्हाला हा इशारा आलाय. शशी मेहर सर. पहिले दोन बॉल डॉट, त्यामध्ये एक विकेट आलाय. सुशांतला माघारी जावं लागलंय. सतीश दीपेश आहे. दीपेश कालच्या दिवसामध्ये दीपेशने अक्षरशः गाजवला दिवस आपल्या बॅटिंगने. काय फटके होते, मैदानाच्या चहू बाजूला फटके मारण्याची किमया करणारा हा बॅटर मैदानाच्या आतमध्ये पार्लेवाडी टीमचा. जोरात टाकला होता बॉल, लेग स्टंप सोडून चाललाय का हे मात्र पाहायचं आणि पंच सांगतायत हा डॉट म्हणजे मायनस रन दोन इथे पाहायला मिळते. सुपर बॉलला मायनस चाललेत, अजूनही खातं खोललेलं नाहीये, त्यामुळे कुठे ना कुठेतरी याही गोष्टीचा विचार केला जाईल. दोन मायनस रन आता मात्र स्कोरबोर्डवरती आहे. सुपर बॉल ज्यावेळेस एखादा गोलंदाज टाकतो त्यावेळेस मात्र त्याला हा बेनिफिट आहे. हाही बॉल पायावरती आदळलाय, अपील झाली, परंतु अपील कसल्या गोष्टीची करावी, एल बी डब्ल्यू आउटच नाहीये, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टींमागे एनर्जी खर्च करण्याची आवश्यकताच नाही. आणि इथे देखील चार डॉट बॉल आतापर्यंत येताना पाहायला मिळतं आणि हा डॉट आला तर मेडन विकेट ओव्हर इथे संपन्न होईल पहिली.
डबल पेन आहे.
इथे देखील पहा कट केला बॉल, फ्लाइंग स्लिप मध्ये जातो, एक सिंगल आली. सिंगलच्या मदतीने स्कोर कार्ड मात्र पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळेल ते सिंगल वरती मायनस वन.
एकही धाव या ओव्हरमध्ये अजूनही ऑफिशियली स्कोरबोर्डवरती आली नाहीये. अजून तरी पार्लेवाडी टीम मायनसमध्येच आपल्याला पाहायला मिळते, मायनस वन. टॉस जिंकला पार्लेवाडी टीमने आणि टॉस जिंकून पहिल्यांदा ज्यावेळेस बॅटिंग घेतली तो निर्णय मात्र आता आता काहीसा चुकल्यासारखा वाटतोय. मंगेशनी जी गोलंदाजी हाताळली आपल्या टीमसाठी एकही धाव त्याने खर्च होऊ दिलेला नाहीये. परिणामी मायनसमध्ये ठेवलंय ते म्हणजे टीमला. कैलासवासी अनिकेत भाऊ इलेव्हन Umbharkond टीम मैदानाच्या आतमध्ये जेव्हा जेव्हा उतरते तेव्हा तेव्हा हंड्रेड पर्सेंट देण्याचा ते प्रयत्न करतात आणि पार्लेवाडीने काल देखील तेच केलं. जेव्हा जेव्हा टॉस जिंकले तेव्हा तेव्हा बॅटिंग केली, मोठी धावसंख्या उभारली, धावा डिफेंड केल्या. आज काय करतील? बॉल येतोय मिडॉनवरून, बरोबर लॉंग ऑन मध्ये फिल्डर त्या ठिकाणी आहेत. एक रन तर पूर्ण केली आहे. वरती थ्रो करण्याचा प्रयत्न होता परंतु खाली थ्रो झाला. जोपर्यंत थ्रो आलाय तोपर्यंत धावा पूर्ण होतील दोन आणि या दोनच्या मदतीने आता ऑफिशियली स्कोर कार्ड वरती धाव लागली आहे एक. मायनस मधून अकाउंट बाहेर निघाला, आता ते प्लस मध्ये एकच धाव आता स्कोरबोर्ड वरती आहे. होतं कधी कधी बँकेत देखील आपण गेल्यावरती अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. स्ट्रेट हिट केलंय, बॉल लॉंग ऑन मध्ये निखिल आहे बॉलच्या जवळ, कोणतीही चूक नाही. फायनलची मॅच, दोन्ही टीमची प्रतिष्ठा लागली आज पणाला, कारण या स्पर्धेचं पारितोषिक पहिलं कोण जिंकेल ही मात्र उत्सुकता आहे. सुपर बॉलचा इशारा येतोय पंचांकडून. दुसऱ्या ओव्हरमधील हा दुसरा सुपर बॉल, फर्स्ट इनिंग मधील दुसरा सुपर बॉल हाताळला जातोय. उचलून खेळलेत बॉल, फिल्डर आहेत, बॉल पर्यंत पोहोचले होते, रीच पासून थोडेसे दूर राहिले, तोपर्यंत दोन धावा अगदी सहज पूर्ण केल्या. दोन प्लस दोन टीमची टोटल या ठिकाणी मात्र पाहायला मिळते ती सात run, seven on the board. सात धावा धाव फलकावरती आहेत. D K M trophy Shri Dattakrupa क्रीडा मंडळ आयोजित ही क्रीडा स्पर्धा पाहायला मिळते. समोर पुन्हा एकदा निखिल त्या ठिकाणी पोहोचतोय. लॉंग ऑन मध्ये आणखीन चांगलं प्रोटेक्शन, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होत होता परंतु लास्ट मोमेंटला नकार दिलाय. फायनलची मॅच अजूनही प्रेक्षकांची उत्कंठा आहे, जी आतापासूनच थोडीशी धडधड वाढली आहे ना, ती धडधड थांबावी, कारण की पार्लेवाडी टीम कधीही सामना बदलू शकते, कधीही गिअर शिफ्ट होऊन टॉप गिअरला गाडी चालवण्याचं धाडस ते करतात. फुलटॉस बॉल आज बीट झालेत, बॉल चाललाय मागे, लॉंग लेग कडे फिल्डर धावतात, बॉल थांबणार नाहीये. पहिला चौकार आलाय या इनिंग मधला फायनल मॅचचा पहिला चौकार.
फायनलची मॅच पुन्हा एकदा बॉलर तयार. बॉलिंग मार्क होती तिसऱ्या ओव्हरमध्ये. हा बॉल समोर टाकला होता, बरोबर बॅटच्या अगदी जवळून बॉल सरळ विकेट किपरच्या हातामध्ये जातो. किपरचं कौतुक करेन, अगदी स्टंपला चिकटून उभा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये येणारा प्रत्येक वेगवान बॉल त्याच्यासमोर नवीन आव्हान घेऊन येतोय. बॅक टू बॅक दोन विकेटसाठी तुकाराम गाडगे साहेबांकडून दोनशे रुपयांचं कॅश प्राईज आहे, परंतु ही फायनलची मॅच कोणत्या टीमवरती पैशांची बरसात करून जाईल हे मात्र पाहायचं आहे. बावीसशे एक रन आली, टीमची टोटल एकने पुढे जाते, धावसंख्या तेरावर जाऊन पोहोचली. काळकाई क्रिकेट क्लब पार्लेवाडी समोर ड्राईव्ह केला बॉल, लॉंग ऑफ मध्ये फिल्डर आहेत, त्याकडून मात्र चूक झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न त्या ठिकाणी लगेच केला गेलाय आणि या दोन धावेंच्या मदतीने टोटल जाऊन पोहोचते ती सुपर बॉलवरती या दोन धावा आल्या, त्यामुळे सतरा धावा स्कोर कार्डवरती अंकित केल्या जातील. कमी गतीने टाकला होता बॉल, समोर खेळलेत, लॉंग ऑफ मध्ये फिल्डर आहेत, फिल्डर बॉलवरती पोहोचता स्वतः कॅप्टन जबाबदारी घेतात. रनआउटची शक्यता होती, इथे रनआउट मिळाला देखील असता, परंतु अटेम्प्ट त्या ठिकाणी चुकलाय. बॉल गॅदर करता आलेला नाहीये, बॉल चाललाय सरळ बॉलरच्या वरून आणि दोन धावा इथे मिळाल्या. टीमची टोटल एकोणीस रन आतापर्यंत आपल्या स्कोर कार्डवरती पाहायला मिळत आहेत. Nineteen on the board, over the wicket. हाही बॉल स्लॉट मध्ये होता, त्याला पाठवून दिले एक टप्प्याने पार्किंग प्लॉट मध्ये. रन मिळतील चार आणि आलाय हा चौकार.
पहिल्या तीन ओव्हरचा खेळ इथे संपलाय. शेवटचं षटक निर्णायक षटक असणार आहे. गेल्या वर्षीचे चॅम्पियन या वर्षी पुन्हा एकदा या DKM ट्रॉफीची फायनल खेळतायत, परंतु नवीन संघ, ज्या टीमला पहिल्यांदा DKM ट्रॉफीमध्ये संधी मिळाली आहे तो संघ आज आला फायनल मॅच खेळण्यासाठी. त्यामुळे त्यांची देखील आता खरं तर अग्निपरीक्षा असेल या फायनलच्या मॅचमध्ये, त्यांची देखील उत्सुकता तेवढीच आहे. त्यांना देखील इच्छा आहे, तीव्र इच्छा झाली आहे की या स्पर्धेची फायनल आम्ही मारावी यावर्षी. परंतु प्रत्येकाचं स्वप्न वेगळं असतं. प्रत्येकजण स्वप्नांसोबत त्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची जिद्द मनामध्ये ठेवतात आणि हेच तुम्हाला करावं लागेल. आज कैलासवासी अनिकेत भाऊ इलेव्हन उमरकोंड टीमने ज्या पद्धतीने सर्व दिवस खेळलेत ना, ते मात्र कमालीच राहील. लाजवाब आज रुपेश असेल, त्यानंतर मात्र निखिल असेल, ज्यांनी खूप चांगला खेळ आपल्या टीमसाठी दाखवला आणि तेच आज मात्र खऱ्या अर्थाने त्यांच्या टीमचं सार्थक आहे. सूरजने मात्र चांगली बॅटिंग केली आज संपूर्ण दिवसभरामध्ये. सूरज सोबत निखिल, निखिलचं देखील मी कौतुक करेन, कारण पहिल्या मॅचमध्ये त्याने भरपूर धावा उभ्या केल्या होत्या. जवळजवळ अडतीस धावांचं त्याचं योगदान पहिल्या मॅचमध्ये राहिलं होतं. ही चर्चा मात्र होत राहील. फायनलची मॅच आपल्या भेटीला आली आहे. अंतिम सामना प्रेक्षकांच्या भेटीला. श्री गणेश रामलीला क्रीडांगण, नवी मुंबईतील एक ऐतिहासिक क्रीडांगण, ज्या मैदानावरती शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय सगळ्या गोष्टींचे कार्यक्रम इथे पार पडतात. त्यामुळे हे क्रीडांगण ऐतिहासिक वारसा असलेलं हे मैदान आहे नवी मुंबईच्या सेंटरमध्ये आणि अगदीच प्रेक्षकांच्या पसंतीस असलेलं ग्राउंड. इथे बॉल हवेमध्ये आणि पहा एका हाताने कॅच कॅरी केलाय, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये झेल टिपलाय आणि फलंदाज इथे बाद.
अंतिम बॉल टार्गेट या मॅचमध्ये किती धावांचं असेल हे ठरवणारा बॉल. पंचवीस झाल्यात आतापर्यंत. उचललाय बॉल जास्त वरती, स्वतः बॉलर बॉलच्या खाली येतो आणि सांगतो येस it's my catch, आणि तो पकडलाय झेल. संपलाय खेळ. पहिल्या इनिंगला पूर्ण विराम इथे मात्र मिळणार आहे. पंचवीस झाल्या, सव्वीस धावांचं लक्ष उभं आहे कैलासवासी अनिकेत भाऊ इलेव्हन उमरकोंड या टीम समोर. वीस बॉल सव्वीस रन, सोपं आव्हान. संध्याकाळची वेळ आणि या संध्याकाळच्या वेळेत उमरकोंड टीमची बॅटिंग चांगली होईल की त्या विपरीत पार्लेवाडी टीमची बॉलिंग चांगली होईल हे मात्र पाहणं सेकंड इनिंगमध्ये उत्सुकतेत राहील. डी के एमची स्पर्धा भरपूर मेहनत या स्पर्धेसाठी खरं तर घेतली गेली. सर्वच आम्ही त्या आयोजनकर्त्यांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. अमितजी घाडगे, आशिषजी घाडगे, धनंजय पवार, मनोज घाडगे, अजय घाडगे, अजय पवार, अरुण घाडगे, विनायक घाडगे, संदीप घाडगे, गणेश घाडगे, मंगेश घाडगे, दीपक घाडगे, दत्ता पवार, भागवत पार्टे, कुणाल पार्टे, सोहम घाडगे, सागर घाडगे, नयन घाडगे, सुजल जाधव, गौरव जाधव ज्यांनी भरपूर मेहनत घेतली. या स्पर्धेचे जे ब्रा ग्राफिक्स आपण डिझाईन पाहताय ते करणारे आमचे संदीप दादा घाडगे, विनायक दादा घाडगे आणि सगळ्या ऑनलाईन ज्या आपण व्हॉट्सअप स्टेटसला डी टी पी पाहत होतो या स्पर्धेच्या, त्या मला बनवून देणारे आमचे गप्पू अर्थात रुपेश जाधव. आणि ही स्पर्धा पूर्ण करण्यासाठी ज्या पायटेवाडी करंजे गावच्या ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचंच आम्ही आता या शेवटच्या क्षणाला मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशन म्हटली तर या असोसिएशनमध्ये आम्ही जोडण्याचं कारण एकमेव आहेत ते म्हणजे खरं तर ही स्पर्धा. आणि खरं तर एस पी एल येण्यापूर्वी आशिषजी गाडगे आणि अमितजी गाडगे निमित्त होते आम्हाला या सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनमध्ये घेऊन येण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळे ही गोष्ट आम्ही उघडपणे नेहमीच बोलतो, कारण की ज्या गोष्टी सत्य आहेत त्या लपवू शकत नाही. त्यांनी जी घेतलेली मेहनत आहे त्या मेहनतीमुळे नेहमीच स्पर्धा यशस्वी होत राहतात आणि आमच्यासारख्या समालोचकांना स्पर्धांमध्ये येण्याची संधी देखील मिळते. आज नितेश देखील बरीच वर्ष या संघटनेसोबत जोडले गेलेत, कारण त्याचं देखील एकमेव कारण आहे प्रत्येक माणसाचा एक वेगळा स्वभाव असतो आणि त्या स्वभावामुळे माणसे जोडली जातात. असं नेहमीच म्हटलं जातं ना, आपले विचार चांगले असतील ना तर आपल्यासोबत लोक देखील तेवढीच जास्त जोडले जातात आणि हेच आहे.
संपूर्ण सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचं आम्ही कौतुक याचसाठी करतो. अध्यक्ष चंद्रकांत भाऊ मोरे असतील आणि त्यांची संपूर्ण टीम जी पोलादपूर तालुक्याच्या क्रिकेटसाठी काम करते आणि काम करत असताना समाजसेवक, नगरसेवक, आमदार, खासदार या सर्वांना बाजूला ठेवून फक्त त्यांचं मार्गदर्शन सोबत ठेवत ही संघटना चालवण्याचं काम निपक्षपणे सध्या करताना पाहायला मिळतात. त्यामुळे ही संघटना टिकून आहे. आणखीन बरीच वर्ष आणखीन संघ या संघटनेसोबत जोडले जातील आणि तेच मात्र खरं तर हवं आहे प्रत्येक पोलादपूर तालुक्यातील खेळाडूला. पावसाळ्यात आपण एक आणखीन चांगलं इन्व्हेन्शन पाहिलं होतं. पोलादपूर तालुक्यातील एक लेडी स्कोरर मुलगी, मला वाटते भाग्यश्री मोरे काहीतरी नाव होतं, ती देखील या स्पर्धेमध्ये स्कोरिंगसाठी आली होती. म्हणजे पोलादपूर तालुक्यामध्ये पाहिलं तर टॅलेंट भरपूर आहे, ते फक्त शोधण्याची गरज आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, त नरवीर तानाजी मालुसरेंच्या जन्माने पावन झालेली भूमी आज मात्र क्रिकेटमध्ये खूप चांगले धडे गिरवतीये. पहिलाच बॉल इनसाइड आउट खेळायचा होता आणि विकेटची संभावना. पाकिस्तान फिल्डर मुवमेंट, दोन फिल्डर होते, बॉलकडे पाहत बसले, त्यांच्या बरोबर मध्ये बॉल पडला आणि त्या ठिकाणी मात्र फक्त दोन धावा आल्या आणि दोन धावांनी सुरुवात झाली. धावसंख्येला श्री गणेश होतोय सव्वीस धावांचा टार्गेट. कट केला बॉल, बॉल जाईल कव्हर्स बाउंड्री लाईनच्या बाहेर. हा येतोय सेकंड इनिंग मधला निखिलच्या बॅटमधून चौकार.
चार आल्या आणि या चौकाराच्या मदतीने टीमची टोटल आता जाऊन पोहोचले आठ वरती. इथे देखील पहा, आडव्या बॅटने बॉल फिरून मारण्याचा प्रयत्न केला गेला. पहिल्या ओव्हरचा खेळ संपला, धावाल्या आठ. आता उर्वरित पंधरा बॉलमध्ये धावा बनवायच्या आहेत अठरा. पंधरा बॉल अठराची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. सामना तसा संपेल. प्रेझेंटेशनसाठी आमचे नितेशजी भोईर या संपूर्ण स्पर्धेची खरं तर जबाबदारी स्वीकारून अगदी त्यांच्याच माध्यमातून या स्पर्धेचा शेवट केला जाईल. पहिल्या ओव्हरचा खेळ संपला, धावा आल्या पहिल्या ओव्हरमध्ये आठ, उर्वरित पंधरा बॉलमध्ये अठरा धावांची आवश्यकता आहे. कैलासवासी अनिकेत भाऊ इलेव्हन Umbharkond टीम मैदानामध्ये खेळतीये. सेकंड ओव्हरमध्ये सुशांत आलाय. सुशांत आपल्याला पाहायला मिळतोय सेकंड ओव्हरमध्ये, परंतु त्याच्या समवेत सूरज. आज दिवसभर खूप चांगली बॅटिंग सूरजची पाहायला मिळाली आहे. कॅप्टननी मगाशीच उल्लेख केला, सूरज असेल, निखिल असेल, आज चांगल्या रिदममध्ये आहेत, त्यामुळे धावा होत आहेत त्यांच्या टीमच्या. पहा, कलात्मकतेने फक्त सॉफ्ट हँडेड ड्राईव्ह होता, पॉईंटमध्ये बॉलला ढकलून दिलं. सिंगल एक धाव आली, एका धावेने धाव फलक पुढे चालले, स्ट्राईक रोटेट झाली, धावसंख्या नऊ वरती जाऊन पोहोचते. नाईन ऑन the board, सतरा करायचे आहेत अजूनही उर्वरित चौदा बॉलमध्ये. चौदा बॉल सतराची आवश्यकता आहे. मॅच अगदी सहजतेने पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. हा देखील बॉल फिरून मारण्याचा प्रयत्न, लेग स्टिक सोडून चाललाय. प्रेक्षकांची भरपूर गर्दी असते नेहमीच मैदानावरती. जेव्हा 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 एखादी स्पर्धा भरवली जाते त्या स्पर्धेची खरं तर चर्चा त्यामुळेच होते की जेव्हा प्रेक्षक एखाद्या स्पर्धेला मोठ्या संख्येने येतात आणि हे सर्व प्रेक्षकांच्या पसंतीस येणारं मैदान आहे. येणारा जाणारा प्रत्येक प्रेक्षक आपसुकच मॅचमध्ये काय चाललंय हे पा बारीक नजरेने पाहत असतो, परंतु इथे पहा काय घडलंय. षटकार आलाय आणि या षटकाराने बॉल आणि धावांमधील अंतर पूर्ण कमी झालंय. टीमची टोटल या षटकारा सहा धावा आल्या आणि सहा धावांनी टीमची टोटल जाऊन पोहोचली सव्वीस सोळावरती. सव्वीसचा पाठलाग करायचंय, फक्त दहा राहिल्या. सुपर बॉल आहे, इथे जर मोठा फटका आला तर मॅच संपली, परंतु इथे जर बॉल डॉट आला तर मजा येईल. मिडॉनला क्लिअर होतोय का नाही? कॅच ड्रॉप त्या ठिकाणी.
परंतु एक धाव नाही रोखू शकत. वन प्लस वन दोन धावा आल्यात. अजूनही आठ धावांची आवश्यकता आहे. अठरा झाल्यात. या ओव्हरचा शेवटचा बॉल आता मात्र येईल. उर्वरित अकरा बॉलमध्ये आठ बनवायचे आहेत. स्पर्धेची शेवट अगदी जवळ आली आहे. अखेरची घटिका. उचलून खेळले, ड्राईव्ह केला, बॉल फिल्डरच्या डोक्यावरून बॉल फ्लाय होत चाललाय. कव्हर्समध्ये एक टप्प्यावरती बॉल थांबला, ब्रेक लागला त्या ठिकाणी, तोपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जातात. सोपं समीकरण, सहा धावांची गरज उर्वरित दोन ओव्हरमध्ये. अर्थातच दहा बॉल तुमच्याकडे आहेत आणि दहा बॉलमध्ये ओके एक बॉलचा खेळ शिल्लक आहे. एक व्हाईट बॉल सुद्धा आपल्या या इथे देखील पहा, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, फिल्डर आहे, एका हाताने कॅच करण्याचा प्रयत्न, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि चौकार मिळालाय. ओव्हरची झाली आहे समाप्ती. टोटल झाली आहे या चौकाराच्या मदतीने ती चोवीस. अजून दोन धावांची गरज दोन ओव्हरमध्ये, अर्थातच दहा बॉलमध्ये दोन रनची गरज आपल्या या स्पर्धेसाठी मात्र मिळाला आहे. अभिनंदन.